संविधान. कसे सर्व माझे रसिक बांधवांनो, बरे आहेत का? गेले एक आठवडा झालं मी काय व्हॉट्सअपवर आले नाही. बऱ्याच काही दैनंदिन रोजच्या जीवनामध्ये सतत ह्या कार्यामध्ये ऐकायला येत असतं, कानावर बातम्या येत असतात. तसंच सध्या एक आपलं महाराष्ट्रात आंबेडकरी चळवळीत एकच चर्चा झालेली आहे. आपल्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि आपले तसेच आदरणीय आनंदराज आंबेडकर, आपल्या आंबेडकरी घराण्याचे हे दोघं भाऊ आज शिंदेबरोबर युती केल्यामुळं त्यांच्यावरती आज काही आपलेही लोक काही बोलत आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी आपण बघत असताना आपल्याला तर आंबेडकरी घराणंही तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्या घराण्याबद्दल आपल्याला खूप आपलं आदर आहे, प्रेम आहे, कारण ती आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचे वारसदार आहेत आणि म्हणून त्यांच्यावरती आपल्या समाजाचं खूप प्रेम आहे, भरपूर. परंतु असा झालाय प्रश्न की आता आपण कुणाला बोलावं, कुणाला नावं ठेवावं आणि कुणाकडच्या कोणत्या बाजूने जावावं, हा प्रश्न झालेला आहे. आणि तीच गोष्ट मला वाटती, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं सुद्धा म्हणणं तितकंच खरं आहे की आपण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे सांगितलेलं आहे आणि ते बाबासाहेबांचं वचन मी मोडून मी पदासाठी किंवा पैशासाठी कुणाच्या मागं जाऊ नाही. आता दुसरीकडे एक गोष्ट मला अशी वाटते की जिथं आपले आनंदराज आंबेडकर साहेब कदापि मला असं वाटत असेल की वर्षानुवर्ष आपला समाज कुठेतरी मतदान करायला कमी पडतो आणि जेवढं मतदान आपल्याला पाहिजे, समाज भरपूर आहे, परंतु आपल्याही समाजाचं मतदान पूर्णपणे आपल्या नेत्याला पडत नाही. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की काहीतरी त्यांच्या मनामध्ये एक विचार वेगळा असेल की सत्तेपर्यंत कसं पोचायचं, काही ना काहीतरी करावं लागेल, काहीतरी कमावण्यासाठी काहीतरी गमवावं लागेल, अशातला बी काही विषय असू शकतो त्यांचा. त्यांना जे कळतंय ते आपल्याला काय कळत नाही. आपण सहज उठतो आणि बोलतो, पण असं झालंय, दात आपलं होट आपलं, आपण कुणाला बोलणार, बोलू शकत नाही कुणाला. परंतु असू, माझ्या एक मनात असाच विषय आला की कदापि ते रक्ताचं नातं आहे, ते कधी तुटणार नाही, कारण त्यांचं खूप प्रेम आहे एकमेकांवरती, भावाभावाचं, जरी राजकारणात काही असेल, समाजकार्यात काही असेल, पण ते कधी एकमेकाला तुटू शकत नाहीत. कारण आपली माणसं पैशाच्या पाठीमागं पळणारी नाहीत. आणि म्हणून मला असं वाटतंय, कदापि आनंदराज साहेब जर युती करून जर तिकडे गेले असतील तर काहीतरी त्याच्या पाठीमागं त्यांनी थोडासा विचार केलेला असेल असं मला वाटते. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना वाटतंय की मी माझा समाज दीडदंबडीच्या पायी मी विकणार नाही, हे साहेबांचं मत आहे. आणि म्हणून साहेबाला कितीही मोठ्या ऑफर आल्या तरी ते कुणाच्या मागं जात नाहीत. पण अशी लोक आहेत तरीसुद्धा ह्या राजकारणामध्ये, राजकारण आणि गजकारण म्हणतात ते काय खोटं नाही, तरीसुद्धा तिथंसुद्धा लोक बोलणारे असतात. कारण की मला मला स्वतःला माझे स्टेटस आहे ना, मी सतत बाबासाहेब आंबेडकर, रमाई असेल, मग तिथं छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा महात्मा फुले असतील, रमाई असेल, सावित्री असेल, भीमाई असेल, जिजाऊ असेल, या महापुरुषांबद्दल मला खूप आदर आहे आणि ह्यांनाच देव मानते. तथागत भगवान बुद्धांना सुद्धा हे माझं प्रेरणास्थान आहे, माझा श्रद्धा भाव आहे. आणि जो सत्याचा मार्ग जो त्यांनी दाखवला तो मला इतका आवडतो. आणि सगळं मी बांधवांनो, मी जे काही मी आले ते काही डायरेक्टली येऊन मला बाबासाहेब कळाले नाहीत, तर टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी मी पार करत करत मी इथपर्यंत एक स्वतःला चांगली ओळख माझी मी बौद्ध म्हणून मी आज लोकांपुढं सांगत आहे. पूर्वी महार म्हणायची लाज वाटत होती, महार म्हणून सांगायची लाज वाटत होती, परंतु मी जे काही घरामध्ये आजपर्यंत जे काही होतं, आपण जे हिंदूच्या संस्कृतीमध्ये आपण राहायचो, जे करायचो आपण पहिलं, ते आम्ही जेव्हापासून आम्ही तथागतांचे विचार आत्मसात केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या 22 प्रतिज्ञा आणि त्यांचे विचार ते आम्ही आत्मसात केले. त्यामुळं आम्हाला कुठंतरी हे पटलंय. आणि म्हणून सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत उठलं तरी श्वासातही भीम, बसलं तरी भीम, झोपलं तरी भीम, झोपूस तर हेच आमचं श्रद्धास्थान, हेच आमचं नाव. आणि म्हणून अशा गोष्टी तर तितकंच आमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचं जे वारसदार आहेत, जे आमचं घराणं आहे, समाजापर्यंत तळागाळातल्या माणसापर्यंत आज लढत्यात, जात्यात.
तर ती तितकंच त्या घराण्याबद्दल आम्हाला आदर आहे. परंतु असं असं होतं, अजूनही समाजात, तुम्हाला मी खरं सांगते, अजूनही समाजामध्ये बऱ्याच लोकाला बाबासाहेब आंबेडकराचं कुठं कुणी मागं पाठीमागं आहे का हे अजून खेड्यापाड्यातून माहीत नाही. कारण आम्हाला अर्ध्या वयात येऊस तर माहीत नव्हतं आणि बऱ्याचशा लोकाला माहीत नाही अजूनही. असो काय का असाना, परंतु विषय असा आहे की माझं तर एक असं आहे, जे आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांना बोलायचं जर म्हणलं तर 10 वेळा विचार करावा लागतोय. कारण त्यांना जे कळतं ते आपण काय शून्य आहे. आपण तुटकं फुटकं थोडंफार आपण बाबासाहेबांना समजून डोक्यात घेतलंय, परंतु त्यांना जे कळतंय ते आपल्याला काय कळत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या लोकांनी, आंबेडकरी समाजाने आपले आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब जे काही आज शिंदे साहेबाबरोबर त्यांनी युती केली किंवा त्यांच्याबरोबर ते गेले, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकराला मोठे मोठे पद द्यायला लोक बोलवतात आदराने, पण ते जात नाहीत. तर मला असं वाटतं, आपल्याला ह्यातलं काही कळत नाही आणि ते रक्ताचं नातं कधी तुटणार नाही. एक लक्षात घ्या बांधवांनो, तुटल का कधी? नाही. परंतु जे काही त्यांनी विचार करून जे काही आनंदराज आंबेडकर गेले असतील, ते काहीतरी विचार केला असेल त्यांचा थोडाफार तरी, की त्यांनाही असं वाटलं असेल कदापि. मला असं वाटतंय की आपला समाज हा आपल्याच मताने लोक मोठी होत्यात आणि आपलं मतदान 1500तून तिकडं जातं, त्यामुळं आपल्याला मतदान कमी पडतंय आणि म्हणून आपला नेता निवडून काय येत नाही, तर त्याला कारण आहे ती तशी. म्हणून कदापि त्यांना वाटलं असेल, त्यांनी काहीतरी पद देऊ केलं असेल, मग कदापि त्यांनाही वाटलं असेल की आपण सत्तेत गेलं तर आपल्या समाजाचे काही प्रश्न सुटतील किंवा काय असेल. पण मला असं वाटतंय, मला माहीत नाही याच्या पुढं काय आहे, पण आता जे काय आहे ते आपल्या समाजामध्ये चर्चा चाललेली आहे, चाललेली आहे, असं ठीक आहे. परंतु विषय असा आहे की काही लोकांना माहीत पण नसतंय, आपल्याला माहीत नसतंय, तरीसुद्धा आपण सहज बोलून मोकळे होतो आणि लोक तर त्याचाच फायदा घेतात.
तर बरेच लोक मला असे म्हणले, आता तुमचे ते आंबेडकरी घराण्याचे आनंदराज आंबेडकर, तुम्ही तर लय आंबेडकरांच्या बद्दल हे करता सांगता, आणि ते गेले की शिंदे बरोबर. तर शेवटी काय आहे, स्वतंत्र व्यक्ती स्वतंत्र विचार आहेत आणि ह्यातला भाग नाहीये की बाबासाहेबांचे विचार किंवा ते जे काही त्यांची शिकवण त्यांनी अशी सोडून दिली किंवा नाकारली. अहो, त्यांचं रक्तच बाबासाहेबांचं खानदानी आहे, परंतु काळ बदललाय आणि काळाबरोबर त्यांना चालावा लागणार आहे. कारण जशी परिस्थिती समोर येईल तसं माणसाला वागावं लागणार आहे, परिस्थिती अनुसार वागावं लागणार आहे. जर माझा लाईव्हमध्ये जे जे बघतात ना, त्यांनी मला खरंच कोण कोण बघतंय त्यांनी मला कमेंट करावी, मला सांगावं. कारण की काळ इतका पुढं चाललेला आहे. आता भूतकाळ आपण जर आपला आठवत बसलं, अजूनही आपली राजकीय क्षेत्रामध्ये आपलं पाठबळ कमी पडतंय, मनुष्य पाठबळ कमी पडतंय. आणि लोक मनुष्य पाठबळ बी भरपूर आहे श्रद्धेय बाळासाहेबांच्या मागं सुद्धा, पण काय होतंय, ऐन वेळेला कुठंतरी आपलं मतदान इकडं तिकडं भरकटलं जाते असं मला वाटते. ही माझे विचार मी मांडले, मी काय कन्फर्म सांगत नाही, परंतु माझा अंदाजा मी तसा लावलेला आहे. आता मीच माझ्यावरून उदाहरण घ्या की आत्तापर्यंत मला माहीत नव्हतं की बाबासाहेबांचे नातू आहेत, फक्त आम्ही ऐकून होतो, पण आमच्यापर्यंत आत्ता हे 50 वय झाल्यानंतर आज आम्हाला हे सगळं कळतंय. किती विशेष आहे. तर असो काय का ना, तर जे काय होईल ते चांगलंच होईल असं मला वाटते. आता इतकं म्हणजे आता ते कोणचा जनसुरक्षा काय कायदा आणलाय, लोकशाही कुठं रद्द करायची आणि जे काय लढावं लागतंय ते फक्त आंबेडकरी समाज पुढं असतो सगळ्याच्या, तो हिंमतवाला आहे. कारण बाबासाहेबांनी वाघ बनायला शिकवले आम्हाला. 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा काय म्हणलेत, तुम्ही वाघासारखे जगा. आता मी खरंच मी तुम्हाला सांगते, मला इतकं काही आज लढूशी वाटतंय, पण मला शरीर साथ देत नाही. माझा ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हापासून माझ्या मणक्यात, कमरात, पायात गॅप असल्यामुळं पण मला इतकं धावू वाटतंय, इतकं पळू वाटतंय, सगळं काय नाही, क्षणिक आहे. आपण काय म्हणतो, माझ्या जाण्याने माझ्या पाठीमागं कसं होईल, माझ्या लेकराचं कसं होईल, माझ्या घराचं कसं होईल, माझ्या बिझनेसचं कसं होईल. कुणाचं अडून राहत नाही आणि कुणाला तुमची पडली नाही. आपल्या जाण्याने कुणाला काही फरक पडत नाही. म्हणून माझं एकच असते, तरुणांना माझा संदेश आहे की बाबानो, जिथं बी कुठं तुम्ही राहता, ज्या एरियात राहता, जिथे तिथं आपल्या संघटना आहे, आपली भारतीय बौद्ध महासभा आहे, आपल्या वंचित बहुजन आघाडी आहे, आपल्या पॅन्थर आहे, आपले सगळ्या आपल्या संघटना आहेत, तिथं आपल्या समाजामध्ये एकत्र राहायचं शिका. आता राहायलाच आहे तर मी समाजाच्या लोकांना सांगू इच्छिते की दादांनो, एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. 12 बलुते 18 पगड जात, हे आपल्याला एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही, काळाची गरज आहे. आणि म्हणून मला ते गाणं आठवलं की खरंच आज मी ते तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. होतं ओसाडलेलं रान, कस बहरून आलंय छान. होतं ओसाडलेलं रान, कस बहरून आलंय छान. भीमाची करणी बोले ही धरणी, जय भीम सन्मानान. अशी कमाल केली र दादा अन भीमाईच्या पोरान. अशी कमाल केली र दादा अन भीमाईच्या पोरान. काल शिकायची होती बंदी, काय नाही, एक लाल आणि प्रीतिमीचं मोल. खरोखरच बाबासाहेब जन्माला आले आणि आमचं सोनं झालं. काल शिकायची होती बंदी, दिली भीमान नामी संधी. काल शिकायची होती बंदी, दिली भीमान नामी संधी. आज शिकायला पोर पोरी कशी जाती विदेशामंदी. आज शिकायला पोर पोरी कशी जाती विदेशामंदी.
अन राहायला माडी, फिरायला गाडी, राहायला माडीन फिरायला गाडी, हाती मोबाईल फोन, हाती मोबाईल फोन. अशी कमाल केली र दादा भीमाईच्या पोरानं, अशी कमाल केली र दादा भीमाईच्या पोरानं. काल फाटकच लुगड चोळी, काल फाटकच लुगड चोळी, माय घालायची रोज रोज. आज शालू पैठणी नेसून, आज शालू पैठणी नेसून, कशा करता शिंगार साज. आज शालू पैठणी नेसून, कशा करता शिंगार साज. आणि भीमाचं देणं, ऐ भीमाचं देणं न घालून सोनं, अरे भीमाचं देणं न घालून सोनं, फिरतात आलिशान, कस फिरतात आलिशान. अशी कमाल केली र दादा भीमाईच्या पोरानं, अशी कमाल केली र दादा अन भीमाईच्या पोरानं. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, जो कायदा लिहिला, तो आज लोकांना ते मोडून काढावं वाटतंय. का काढावं वाटतंय? आजही थरथर कापत्यात. बाबासाहेबांचा फोटो जरी दिसला तरी लोकांना भीती वाटते. म्हणून सांगते मी, काल लिहून ठेवलाय कायदा, काल लिहून ठेवलाय कायदा, आज साऱ्यांचा झालाय फायदा. फक्त एका समाजाचा नाही, फक्त एका समाजाचा नाही, आज साऱ्यांचा झालाय फायदा. काल लिहून ठेवलाय कायदा, आज साऱ्यांचा झालाय फायदा. पाहीन समाज सुट बुटात, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, पाहीन समाज सुटा बुटात, कसा भीमान केलाय कायदा. पाहीन समाज सुट बुटात, कसा भीमान केलाय कायदा.
असा कुणाचा अन असा कुणाचा जगात गौरव, असा कुणाचा जगात गौरव केला का इतिहासात, अन केला का इतिहासात. अशी कमाल केली र दादा भीमाईच्या पोरानं, अशी कमाल केली र दादा भीमाईच्या पोरानं. होत ओसाडलेलं रान कस बहरून आलंय छान, होत ओसाडलेलं रान कस बहरून आलंय छान. भीमाची करणी बोले ही धरणी, जय भीम सन्मानान, जय भीम सन्मानान. अशी कमाल केली र दादा अन भीमाईच्या पोरान, अशी कमाल केली र दादा भीमाईच्या पोरान. सर्व माझ्या आंबेडकरी जनतेला, माझ्या ह्या सर्व प्रेक्षकांना मी खरंच जे काही माझा व्हिडिओ बघतात त्यांना तर मी खूप मंगलमय शुभेच्छा देते की खरंच काय वाटतंय तुम्हाला ह्या गाण्याचे बोल, ह्या गाण्याचा शब्दाची रचना अतिशय उत्कृष्ट आहे, लय चांगली. आणि मला खरंच ते मनाला लागतं एक एक शब्द. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणले होते एका भाषणामध्ये की माझा प्रचार आणि प्रसार करतील तर कवी आणि गायक. आज बाबासाहेबांचं गाण्याच्या माध्यमातून आज खेड्यापाड्यातून आज रानामध्ये जरी एक घर असेल तरी तिथं सुद्धा बाबासाहेबांचं नाव आज लोकांच्या कानामध्ये पडतंय. का तर ह्या गाण्यामधून. म्हणून खरंच आपल्याला ह्यातलं काही कळत नाही, आपण फक्त बोलतो, पण आपल्याला ह्यातलं कळत नाही. समाजाला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळत नसतात. त्यामुळं मुद्दा असा होता माझा की आपल्या लोकांमध्ये जरा जरी काय झालं लगेच लोक फायदा घेणार, लगेच चर्चा सुरू, लगेचच. पण त्यांच्यामध्ये आज इतर पक्षामध्ये म्हणा किंवा इतर कार्यकर्त्यामध्ये म्हणा, लोक हिकडचं हिकडं दिवसामध्ये आलटी पलटी करायला लागली. आता एकच परता निघली. सगळ्यांना एका कंपनीत काम आहे, दुसरीकडं कामच नाही. मग ती कंपनी तुम्ही ओळखून घ्या. दुसरीकडं सगळ्या कंपन्या बंद पडायला लागल्या. आता ह्या कंपन्या कोणत्या आहेत ते तुम्ही ओळखा. अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणून फक्त काळाची गरज आहे आपल्याला की जास्त बाबासाहेब आंबेडकराच्या जवळ जाणं, त्यांना वाचनातून आम्हाला जास्त समजून घेणं, आम्हाला त्याच्याशिवाय बोलता येणार नाही, त्याच्याशिवाय काहीच करू शकत नाही. धम्म आम्हाला जो त्यांनी दिला तो समजून घेतला पाहिजे. आम्हाला ते समजून घेण्याची सुद्धा तितकीच गरज आहे. म्हणून प्रश्न अवघड आहे की आम्हाला जर काहीच माहीत नसेल कायद्याची कोणत्याच, तर आम्ही लोकांना काय सांगणार? आता हे आम्हाला फुटकं तुटकं, आम्ही रोज त्या प्रवाहात राहतोय. आम्ही इकडं धम्म भारतीय बौद्ध महासभेच्या धम्म कार्यामध्ये सतत जातो. आणि आमचं आता मला ते विषय मला आठवला, कारण की आम्हाला तर आम्ही खेड्यात आमची जिंदगी गेली, फक्त आमच्या कानावरती नाव होतं की तुमचा एक नेता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आम्हाला काहीच माहीत नव्हतं, परंतु आम्ही ते समजलं, समजून घेतलं आणि आम्ही जुनी ती कापडं फेकून दिली. आम्ही नवं पांघरून अंगावर घालायला सुरुवात केली. कारण का, आयुष्यात ती ठिगळं लावून घालून घालून आपली जिंदगी गेली त्यात, त्याच्यामुळं नाही. आम्हाला आता चांगले दिवस आले तर आपण चांगलं राहिलं पाहिजे. तर आजचा माझा व्हिडिओ लाईव्ह येण्याचं कारण काय होतं आणि आजचा माझा व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला, जर आवडला असेल तर तुम्ही खरंच मला जरा जास्तीत जास्त तुमच्या कमेंटमधून मला तुमचं म्हणणं कळवत जावा आणि मला अजूनही कोणी सबस्क्राईबर केलं नसेल तर करा.